कळत असेल तुमची दणक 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 दणक. तो त्यानं जायला रस्ता नाही, तेथून म्हणला उद्या उभा राहिले तर इंजिनियर पाठवतो, आजपर्यंत इंजिनियर आला नाही.
तिकडं पहा, तिकडं पहा, तिकडं पहा.
काय आपलं काम करताय ते नवघरे?
आता
मी स्वतः बोलतो त्याला, येऊ द्या ना.
हा
आज त्याला काय भेटतो, फक्त निवडून येण्यापुरतं काम करावं. दोन नंबरचा माणूस असला तरी काम करावं त्या संत्यानं. आज फडवण्यासकट आत्ता फडवण्याला बोलू शकतो. काय रे नऊ घरे नाही नाही त्याला मी भितच नाही. काम जायला रस्ता नाही, तेथून म्हणला उद्या उभा राहिले तर इंजिनियर पाठवतो, आजपर्यंत इंजिनियर आला नाही.
तिकडं पहा, तिकडं पहा, तिकडं पहा. मीडिया मीडियावाले त्यांच्याकडे. हा
आणि ते काय आपलं काम करताय ते नऊ घरे?
आता
मी स्वतः बोलतो त्याला, येऊ द्या ना.
हा
आज त्याला काय भेटतो, फक्त निवडून येण्यापुरतं काम करावं. दोन नंबरचा माणूस असला तरी काम करावं त्या संत्यानं. बांगर नसेल तर मग त्याला म्हणा पठ्या कसा असो, दोन कुटाचा असो का तीन नंबरचा असो, माझा मानावं लागेल त्याला.
हा वा, टाळी वाजवा सगळे.
ये निवडून येऊन झालं राम राम, उभा राय म्हणला तसं रोडवर. इंजिनियर पाठवतो दोघांचे फोटो. मी जातो एका दिवशी त्याला, मी करतो नाही उभं. तुम्ही काय कर, मी कोणाला भीत नाही साहेब.
टाळ्या वाजवा आंबोरे बाबासाठी एकदा सगळेजण.
अशोकराव चव्हाण सांगा, सहा दिवस हेलिकॉप्टर मध्ये आलो. आज फडवण्यासकट आत्ता फडवण्याला बोलू शकतो. काय कर हे करतात, मी निरा गरीब आहे जंगाळ. सहा दिवस अशोकराव चव्हाण भाभी संगत होतो. तर हे नऊ घरी याचं का नाही नाही त्याला मी भीतच नाही. का मला आहो आता गाडी जात नाही. आता तुम्हाला काय सांगा, येथून खताचं पोतं डोसक्यावर माथ्यावर न्यायला लागतं. जोक आहे का?
आणि रिअल मध्ये खरं आहे बरं का सर, हे जे बोलायले ते अगदी कळकळ आहे, कारण आमच्या गावाला पांदन रस्त्याचे सुद्धा एवढे
नाही तर तिथून येत असलं तर लोहऱ्यावरच आणावं लागतंय. काय करणार आम्ही सांगायला? शेतकरी रस्ता नाही, बाईला जायला टोपलं घेऊन दाखवा. कोणता पंडित असला उरलेला माईचं दूध पिला असेल तर त्यानं बाईला कसा झोऱ्याशिवाय तिला असं लावूनच जाणं लागतंय शेताला. काय काम करतात इमानदारीनं असं कळकळीत सांगायलो मी.
बिकट परिस्थिती आहे सर पांदन रस्ते.
आणि पुरी आमची माथ्यावर शेती
शेताकडे जाणारा कोणता रस्ता आहे, कोणा कुठून कुठपर्यंत आहे?
हे शाळेपासून शाळेपासून दरेवाडी जो जोड रस्ता म्हणून दिलेला आहे, पण आता ते
शाळेपासून नीट बरी
गरज आहे पुढे
प्रस्तावित कामाला आहे. नाही नाही सर, कुठंच नाही झालं, कुठंच नाही झालं.
मोठ्याच नाही ना झालं हो साहेब. तिकडं दर्यावाडी तर इकडं राजवाडी खुल्लं.
आता आता हे जे काही हा एम आर जी एस मधून बी केले, चार पांदन रस्त्याचे प्रस्ताव दिलेत आपले, ते पण दिलाय.
ते एम आर जी एस मधून द्या की मग, एम आर जी एस मधून नाही, हे एक देऊन टाकायचं.
मी काय म्हणालो साहेब, सरपंच झाल्याबरोबर पहिल्या आठ दिवसामध्ये मी सहा ठराव केले. त्याच्यामध्ये पांदन रस्ता, हे गावच्या विकासाच्या दृष्टीने हे रोड आणि त्याचबरोबर
आणि आता तुम्ही गाडी आणली असेल साहेब, चांगलं होत.
खरं बोलतो मी, मी कोणालाच भीत नाही.
पैशासाठी फोडून
हे पैशासाठी खोटलं गाडी आदळत असेल तुमची दन्नाक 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 दन्नाक, ही रीत आहे.
अरे बाबा, जिओ कंपनीला खतायला जिओ कंपनीवर घेतले पैसे आहे ना, खाऊन घेतले.
येत नाही पैशासाठी ही हे आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आता मला एक सांगा तवर, ते पांधन रस्त्याची किती चालू आहे सध्या, आहे का काय चालू?
सध्या पांढरा रस्ता नाही सर, प्रस्ताव तयार केलेला आहे. काटके मॅडम म्हणले आता महिना संपू द्या म्हणले, पुढच्या महिन्यात प्रस्ताव द्या.
काय करा, याच्या अगोदर जरा प्रस्ताव द्या.
पटकन
साहेबाला बोलतो, त्याचा रस्ता मंजूर करून टाकू.
पटकन. हो का साहेब, आता आता यांची जी काय कळकळ आहे सर, यांची ही जी काय कळकळ आहे ना,
वन विभागामध्ये पुढे हा त्याच्यामुळे फक्त दोनशे मीटर आहे आपल्या तालुक्यामध्ये, बाकी पुढे.
हा आपले आंबरे मामा आता इकडे बघा, आंबरे मामानं जे काय बांधण रस्त्याचं सांगितलेलं साहेब योग्य आहे. आता आयुक्त विभाग संभाजीनगर यांच्या माध्यमामधून हिंगोली जिल्ह्याअंतर्गत राजवाडी गावामध्ये एक दिवस गावकऱ्यांसाठी जनता दरबार हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी सर्व विभागाचे कर्मचारी वृंद या ठिकाणी आमच्या गावामध्ये आले आणि सर्वांना मोलाचं माहिती मार्गदर्शन आमच्या गावाल्यासाठी त्यांनी दिलेलं आहे आणि गावाल्याच्या सुद्धा अडीअडचणी त्यांनी समजून घेतलेल्या आहे. म्हणून आजचा हा झालेला जनता दरबार एक दिवसीय कार्यक्रम या ठिकाणी गावकरी मंडळीच्या वतीनं आणि सर्व विभागातून आलेल्या कर्मचारी वृंद यांच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात आला आणि आजचा हा कार्यक्रम चांगल्या रीतीनं झाला म्हणून गावकरी मंडळीच्या वतीनं सर्वांचे मी या ठिकाणी शतशः सरपंच या नात्यानं ऋण व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. सगळ्यांनी घोषणा माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.